नमस्कार. कुंभ राशीच्या लोकांसाठी 2025 एप्रिल महिना, या महिन्यात या राशीवाल्यांच्या लोकांसाठी जे नशिबात लिहिलेलं आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानिमित्ताने कोणत्या 6 गोष्टी घडणार आहेत त्या ऐकण्यासाठी तुम्ही तयार राहा. तसेच कुंभ राशीच्या लोकांसाठी जी साडेसाती चालू आहे तिच्या अंतिम टप्प्याचं विश्लेषण तुम्हाला आज मी देणार आहे. कारण साडेसाती म्हटलं की प्रत्येकाच्या अंगावर काटा येतो, कारण साडेसातीमुळे तुम्ही काहीही करा तुम्हाला यश येत नाही. त्यामुळे हे 7.5 वर्ष कसे संपतात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि साडेसाती संपल्यानंतर तुमच्या जीवनात खूप मोठे बदल घडतील, तुमच्या आयुष्याला एक वेगळी दिशा देतील. 2025 हे वर्ष कुंभ राशीसाठी देवकृपेचा संगम आहे. नशिबात लिहिलेलं कोणीही पुसून टाकू शकत नाही. तर कुंभ राशी 2025 मध्ये अंतिम टप्प्यात जे चमत्कार घडणार आहेत हे साडेसातीच्या अंतिम टप्प्यातच घडणार आहेत. त्यामुळे साडेसातीचा अंतिम टप्पा हा 29 एप्रिलला मीन राशीत प्रवेश करतो. कुंभ राशीसाठी हे साडेसातीचं तिसरं आणि शेवटचं पाऊल आहे. हा टप्पा परीक्षेचा आहे पण यशाचाही आहे. जेव्हा शनी कर्माचं संपूर्ण फळ देतो, पूर्णांक 3 दशांश जून 2027 या दिवशी साडेसातीचा शेवट होतो. या काळात कुंभ राशीच्या लोकांची संपत्ती प्रतिष्ठा मिळवून देण्याची वेळ येते. त्यामुळे 2025 मध्ये असे काही चमत्कार घडतील की तुमच्यात कौटुंबिक नातेसंबंध, आर्थिक धनवृद्धी तसेच तुमच्या जुन्या गुंतवणुकीतून वारसा हक्काची संपत्तीमधून अचानक मिळालेल्या संपत्तीमधून मोठ्या आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तसेच कुंभ राशीच्या लोकांसाठी 2025 हे अतिशय भाग्यवान वर्ष आहे, कारण कुंभ राशीच्या लोकांना जुन्या प्रॉपर्टीच्या व्यवहारात यश येईल. तसेच कोर्ट कचेरीतील केस जिंकतील, त्यांनी केलेल्या भागीदारीतून मोठे उत्पन्न येईल. यासाठी आपण काय काळजी घ्यायची आहे तर प्रथमतः आपण करणारे व्यवहार नीट कायदेशीररित्या तपासून पहा. पैशांचे व्यवहार जेणेकरून विश्वास न ठेवता करू नका, कारण तुम्ही कोणावर विश्वास ठेवला तरी विश्वासघात होण्याची शक्यता दाट आहे. तसेच दुसरी घटना आहे, नोकरीत तुम्हाला पदोन्नती मिळेल. तुम्ही सरकारी नोकरी करत असाल किंवा खाजगी करत असाल तरी तुम्हाला एप्रिल महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात एक आनंदाची बातमी मिळेल. 2025 मध्ये कुंभ राशीच्या लोकांसाठी अतिशय चांगला योग घडून आलेला आहे. त्यामुळे सरकारी नोकरीतील स्थिरता किंवा विदेशातील नवीन संधी मिळू शकते. खास करून तुम्हाला तुमच्याच कार्यक्षेत्रातील वरच्या पदावर जाण्यासाठी फायदा होईल. तुमच्या कामात प्रामाणिकपणा आणि संयम ठेवा, वरिष्ठांशी नम्र राहा, त्यामुळे तुम्हाला यश नक्की मिळेल. तसेच तिसरी घटना आहे ती म्हणजे नातेसंबंधातील बदल. ज्या लोकांना कौटुंबिक सुख, विवाह, संतती प्राप्ती अशा अडचणींना सामोरे जावे लागत आहे त्यांचे आता दिवस बदलणार आहेत, कारण त्यांना सुद्धा संतती प्राप्ती किंवा ज्या वधूवरांना लग्नाची इच्छा आहे त्यांच्यासाठी वेगवेगळी नवीन स्थळे येतील. तसेच विवाह होण्याची शक्यता दाट आहे, कारण कुंभ राशीसाठी हा शुभ मुहूर्त 2025मध्ये तयार होत आहे. गुरु वृषभ राशीत गेल्यावर मे 2025 सप्तम भावावर प्रभाव टाकतो. अशा वेळी हे विवाह, संतती आणि घरातील सौख्याचं दार उघडतात. त्यामुळे श्रावण, भाद्रपद आणि माघ या महिन्यात व्यवहाराचे योग बनतात. ज्यांच्या संततीसंबंधी अडचणी आहेत त्यांना 2025मध्ये आनंदाची बातमी येईल. तसेच चौथी घटना तुम्हाला मान सन्मान, समाजात प्रसिद्धी, सामाजिक प्रतिष्ठा याविषयी आहे. जर कुतूहल असेल तर त्याविषयी सुद्धा तुम्हाला काय घडेल ते मी आता सांगणार आहे. कारण शनी द्वितीय भावातून प्रभाव टाकतो, त्यामुळे तुमच्या बोलण्याची ताकद वाढेल. कुंभ राशीच्या लोकांना सामाजिक कामात नाव मिळेल. राजकारणात प्रवेशाची शक्यता असेल किंवा कोणी सार्वजनिक जीवनात यशस्वी होतात त्यांना सुद्धा यश मिळेल. ज्यांना लेखन, पत्रकारिता किंवा वक्तृत्व हे क्षेत्र आहे त्यांना प्रसिद्धी मिळेल. त्यांनी फक्त त्यांच्या वाणीवर संयम ठेवावा. चुकीचे बोलल्यास शनीचा दंड होईल. लोकांना मदत करा, समाजात सामाजिक उपक्रमात सामील व्हा. तसेच पुढील घटना म्हणजे आध्यात्मिक उन्नती आणि आत्मिक शांती. शनीच्या प्रभावामुळे मनात वैराग्याचा भाव निर्माण होतो. हे अध्यात्माकडे वळण्याची वेळ असते. त्यामुळे तुम्ही तीर्थयात्रा, ध्यानधारणा, योग यामध्ये रस वाढेल. तसेच तुम्ही पंढरपूर, तुळजापूर असे तुमचे कुलदैवत आणि तुम्ही मानणाऱ्या देवांकडे तुमची यात्रा घडण्याचा योग आहे. त्यामुळे साडेसातीचा शेवटचा टप्पा 2025 ते 2027 आणि त्याचे फायदे तुम्हाला कठोर परिश्रमाचे फळ मिळतील. तणाव कमी होईल, मानसिक शांती वाढेल. शनी 2027 ते 3 जून साडेसातीचा भार उतरतो, मग जीवनात नवा अध्याय सुरू होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.